तर शेतकरी मित्रांनो, तुरीचे भाव वाढलेले आहे, परंतु कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या बाजारपेठेमध्ये तुरीचे भाव वाढलेले आहे विषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मोठ्या प्रमाणात तुरीचे भाव वाढलेले आहे. तर बघू शकता की दोंडाईचामध्ये 5900, पैठणमध्ये 6300, शिरोडमध्ये 6300, मनोरामध्ये 6300, हिंगोलीमध्ये 6200, मुरुममध्ये 6300, सोलापूरमध्ये 6200, लातूरमध्ये 6600, अकोल्यामध्ये 6500, अमरावतीमध्ये 6300, यवतमाळमध्ये 6300, त्याचप्रमाणे मालेगाव 5900. तुमच्या भागामध्ये किती तुरीला भाव आहे ते आम्हाला जरूर कळवा. आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता की हिंगणघाटमध्ये 6800, धामणगावमध्ये 6300, चाळीसगावमध्ये 5900, मिर्तिजापूरमध्ये 6300, मलकापूरमध्ये 6500, वणीमध्ये 6300, सावनेरमध्ये 6300, गंगाखेडमध्ये 6200, लोणारमध्ये 6300, दौंडमध्ये 5600, गंगापूरमध्ये 5400, शहाजा औषधीमध्ये 6400, मुरुमखेडमध्ये 6300, मंगळवीरमध्ये 6200, बाबुळगावमध्ये 6200, सिद्धीमध्ये 6300, गौंडमध्ये 6100, दुधनीमध्ये 6600, त्याचप्रमाणे काटेलमध्ये 6000, जालन्यामध्ये 6700, माजलगावमध्ये 6300, शेगावमध्ये 6300, शेगाव भदेगावमध्ये 6100, करमाळामध्ये 6500, गौराईमध्ये 6400, गंगापूरमध्ये 5800, तसेच शहादीमध्ये पांढरे तुरीचे भाव 6500 रुपये आहे. तुमच्या भागामध्ये किती भाव आहे ते कमेंटमध्ये जरूर कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.